नमस्कार. माझ्या शालेय जीवनामध्ये सर्वसाधारणपणे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये वार्षिक परीक्षा होत असत आणि त्याचा निकाल 30 तारखेला लागत असे. एकदा 30 एप्रिलला हा बरा वाईट जो काही निकाल आलेला असेल तो निकाल हातात पडल्यानंतर मग मला वेध लागत आमच्या गावाला देवरुख जवळच्या निव्याला जायचे. त्यावेळेला माझे आजोबा म्हणजे वडिलांचे वडील पांडुरंग श्रीधर केतकर हे निव्यामध्ये स्थायिक होते. त्यांची खोती होती आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये माझ्या आजोबांच्या शब्दाला चांगल्यापैकी वजन होतं. आता मे महिन्याची सुट्टी लागल्यानंतर हुंदडायला, खेळायला, आजी आजोबांकडून लाड करून घ्यायला आम्ही सगळी नातवंड आमच्या निव्याच्या घरी दाखल होत असू. पण त्याच वेळेला मे महिना म्हणजे आगोटीची कामं करण्याचा महिना असं आजोबा आणि आजींचं गणित असे. आता आगोटीची कामं म्हणजे पुढे लगातार 4 महिने येणाऱ्या पावसाळ्याच्या आधी जी काही कामं करून ठेवायची त्याला कोकणच्या भाषेमध्ये म्हणतात आगोटीची कामं. आजोबांची जबाबदारी असलेली आगोटीची कामं म्हणजे आमच्या मागे आणि पुढे अशा घराच्या 2 मोठ्या विहिरी होत्या. त्या विहिरी सगळ्या उपसून काढायच्या, आतला गाळ दूर करायचा आणि विहिरी स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं काम असे ते म्हणजे कौलांची चाळण करणं. आता कौलांची चाळण करणं म्हणजे सबंध वर्षभर वाऱ्याने येणारी पानं आणि धूळ ही घरावर घातलेल्या कौलांच्या वर साचून राहिलेली असते आणि ही धूळ आणि पानं जर वेळच्या वेळी काढली गेली नाहीत तर मग जेव्हा धुवाधार पाऊस पडत असे तेव्हा वर झालेला चिकटा कौलांच्या फटीमधून घरामध्ये टपकायला लागत असे. आणि या सगळं टाळण्यासाठी कौलांची चाळण करायची म्हणजे 2-4 गडी घरावरती चढून त्यांच्याकडून मोठ्या मोठ्या खराट्याने वरची सगळी धूळ जमलेला पाला पाचोळा खाली लोटून द्यायचा. 1-2 कौलं जर कुठे फुटलेली असतील तर ती बदलून घ्यायची. हे म्हणजे कौलांची चाळण करायची. आणि तिसरं आगोटीचं आजोबांची जबाबदारी असलेलं महत्त्वाचं काम म्हणजे 4 महिने पुरतील एवढा लाकूड फाटा जमा करून ठेवायचो. आता लाकूड फाटा जमा करायचं जे काम होतं ते आजोबांचा एक आवडता गडी होता, बटाव नावाचं. आणि हा बटाव म्हणजे चांगली 6 फुटाची उंची, धिप्पाड शरीर, काळा कुळकुळीत वर्ण आणि बटाट्यासारखे डोळे, उग्र चेहरा असा हा बटाव लाकूड तोडायचे कुऱ्हाड जेव्हा आपल्या एका खांद्यावर टाकून समोरून येत असे तेव्हा साक्षात एखादा दैत्य चालत यावा असा दिसत असे. पण एवढ्या उग्र रूपाचा हा बटाव मनाने मात्र फारच मवाळ होता. एवढं उग्र रूप, एवढी अंगामध्ये ताकद असूनही पंचक्रोशीतल्या कोणाला साधे चापटही मारल्याचं निदान माझ्या तरी कानावर आलेलं नाही. बटावला आजोबा सकाळी बोलवून घेत असत आणि मग त्याला लाकडं तोडायच्या कामावर रवाना करत असत. आमच्या आजोबांची घराच्या पुढे पसरलेली अशी लांबलचक जमीन होती. त्यातली काही जमीन शेत जमीन म्हणजे त्याच्यावर भाताची लागवड होत असे आणि बाकीचं पुष्कळचं जंगल वाढलेलं होतं. या जंगलातली आवश्यक तेवढी झाडं तोडून त्यांची लाकडं फोडून ती घरामध्ये आणून रचायचं काम हे आमच्या बटावचं होतं. बटावला आपल्या हातातली कुऱ्हाड चालवण्यामध्ये वेगळा आनंद मिळत असे आणि तो अशा सफाईने झाडांची कत्तल किंवा तोड करत असे की त्याच्यासारखी कुऱ्हाड चालवणारा आमच्या गावाच्या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर अख्ख्या संगमेश्वर तालुक्यामध्ये कोणी नव्हतं. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मी एकदा आमच्या निव्याला गेलेला असताना एक दिवस माझ्या आजोबाने या बटावला सकाळी सकाळी आपल्या घरी बोलावून घेतलं आणि त्याला त्या दिवशी पावसाळ्यासाठी लागतील तेवढी सगळी लाकडं फोडायचा हुकूम दिला. हुकमाचा बंदा तो बटाव लगेच तयार झाला. त्याने कुऱ्हाडीला हात लावला आणि तो निघणार. एवढ्यात आजोबा म्हणाले की हे बघ बाबा, तुला 4 महिने पुरतील एवढी लाकडं तोडायची आहेत आणि म्हणून सगळा भार तुझ्यावर टाकायची काही माझी इच्छा नाही. आज तू तुझ्या मदतीला हा नानू आहे, त्या नानूला घेऊन जा. दिमतीला दिलेल्या नानूला घेऊन बटाव आमच्या घरातून निघून जंगलाच्या दिशेने चालायला लागला आणि त्या दिवशी त्याच्या मनामध्ये असं होतं की आमच्या घरापासून फरलांगभर अंतरावर जे भलं मोठं वन वाढलेलं होतं, जंगल होतं, त्या जंगलामध्ये आज लाकडं तोडायची. त्या जंगलामध्ये एक छोटेखानी देवीचं देऊळ म्हणजे घुमटी होती आणि त्या देवळाला लागून एक छोटी पण 12-15 पुरुष खोल अशी विहीर होती.
मनात असलेलं हे सगळं गणित घेऊन बटाव त्या देवळापर्यंत पोचला आणि देवळाच्या आजूबाजूला वाकडी तिकडी वाढलेली झाडं मग याच्या कुऱ्हाडीने आडवी व्हायला लागले. नानू खाली पडलेल्या फांद्या सगळ्या जमा करून त्यांच्या मोळ्या बांधायचं काम करत होता. 2.5-3 तास काम झाल्यानंतर मग या दोघांची जेवायची वेळ झाली आणि मग घरून कापडामध्ये बांधून नेलेल्या भाकऱ्या सोडून ते दोघं जण त्या देवीच्या देवळाच्या चौथऱ्यावर बसले आणि त्याच्या आधी हातपाय स्वच्छ धुण्यासाठी हा बटाव विहिरीच्या जवळ गेलेला होता. तिथे असलेली बालडी शेंदून त्याने पाणी बाहेर काढलं, हातपाय स्वच्छ धुतले आणि मग आपली कुऱ्हाड त्या विहिरीच्या कठड्यावर ठेवून हा देवाच्या ओसरीवर पट्ट्यावर जेवायला येऊन बसला. नानू आणि बटावचं जेवण झालं. बटाव पटकन उठला आणि हात धुवायला म्हणून परत एकदा त्या विहिरीच्या कठड्याजवळ गेला. परत एकदा त्याने विहिरीतलं पाणी काढलं आणि तोंड धुवायला तेव्हा सुरुवात केली आणि पटकन त्याचा धक्का लागून त्यानेच विहिरीच्या कठड्यावर ठेवलेली कुऱ्हाड पटकन विहिरीमध्ये जाऊन पडली. विहिरीमध्ये कुऱ्हाड पडली हे लक्षात आल्यावर बटाव गोरामोरा झाला. त्याने पटकन विहिरीच्या आतमध्ये डोकावून बघितलं. तोपर्यंत त्या कुऱ्हाडीने विहिरीचा तळ गाठलेला होता. कसला तरी आवाज झाला म्हणून नानू जेवता जेवता पटकन उठला आणि विहिरीच्या दिशेने गेला तर त्याला पटकन दिसलं की मगाशी या बटावने काढून ठेवलेली कुऱ्हाड आता काही विहिरीच्या कठड्यावर दिसत नाहीये आणि हा बटाव विहिरीमध्ये वाकून खोल काहीतरी बघतो आहे. विहिरीमध्ये कुऱ्हाड पडलेली आहे हे नानूला तेवढ्यावरून कळलं आणि मग धावत धावत तो विहिरीच्या कठड्याजवळ आला आणि एकदा विहिरीमध्ये आणि मग एकदा बटावकडे बघायला लागला. बटाव तोपर्यंत गोरामोरा झालेला होता. नानू सुद्धा हवालदिल व्हायला लागलेला होता. आता कुऱ्हाड तर पडली आहे, बटावला काय समजावावं, आपल्या दोघांना पोहता येत नाही, त्यामुळे खालची कुऱ्हाड काही आजच्या दिवसात निघत नाही. ही सगळी गणितं नानूच्या डोक्यामध्ये फिट्ट बसली आणि एवढं होईपर्यंत खातमध्ये बघून बघून कंटाळलेला बटाव मग त्या विहिरीच्या काठावर जमिनीवर पटकन बसला आणि त्याने आपल्या दोन्ही हातांनी आपलं डोकं धरलं.
आता डोकं धरलेल्या बटावला असा तो बसलेला बघून नानूला त्याही परिस्थितीमध्ये पटकन हसू आलं, पण मोठ्या मुश्किलीने ते हसू त्याने दाबलं आणि थोडा वेळ बटावच्या डाव्या उजव्या बाजूला उभा राहिला. बटाव काहीही प्रतिक्रिया देत नव्हता, तो सुन्न झालेला होता. याच्या मनामध्ये आता काय विचारचक्र चालू आहे हे नानू पुरतं समजून चुकला होता. आता याच्या पुढे काही तोड होणार नाही याही त्याला कळून चुकलेलं होतं आणि त्यामुळे आता आपण घराच्या वाटेने जावं असं त्याला पक्क जाणवायला लागलं. आता पक्क जाणवायला लागलं, पण त्याचा पाय काही निघेना. तिथेच त्याने अर्धा पाऊण तास घुटमळून काढला आणि मग शेवटी थोडासा सावध किंवा थोडासा त्या धक्क्यातून सावरलेल्या बटावला सांगायला लागलं की बाबा बटाव, आता मी बापूला जाऊन हे सांगतो आणि आता काम आपलं थांबूया. असं म्हणून बटाव काय म्हणतो आहे हे न बघता तिथून नानू जो थेट निघाला तो आमच्या घरी म्हणजे आजोबांकडे आला. तोपर्यंत आजोबा चहा पिऊन नुकतेच ओटीवर येऊन बसलेले होते. सकाळी काम दिलेल्यांपैकी ज्या ज्या लोकांची कामं लवकर झाली होती ते खाली पडवीमध्ये येऊन बसलेले होते. आजोबा काम कसं झालं, पुरं झालं, नाही झालं याची सगळी खबरबात घेत होते. आणि तेवढ्यामध्ये समोरून येणारा नानू या सगळ्यांच्या दृष्टीला पडला आणि नानू रिकाम्या हाताने का बरं परत येतोय असे विचारचक्र माझ्या आजोबांच्या आणि खाली बसलेल्या इतर गड्यांच्या मनामध्ये डोक्यामध्ये सुरू झालं. एवढं होईपर्यंत नानू आमच्या घराच्या पडवीमध्ये आलेला होता. तिथूनच उभं राहून त्याने आजोबांना सगळी घडलेली हकीकत सांगितली आणि बटाव असा असा तिथे बसून राहिलेला होता किंवा अजूनही बसूनच राहिलेला असेल हे जेव्हा आजोबांच्या कानावर पडलं तेव्हा त्यांच्या मनामध्ये काहीतरी एक विचार चमकून गेला आणि त्यांना खुदकन हसू आलं. आजोबांना आलेलं खुदकन हसू बघून नानूला त्यावेळेला अर्ध्या तासापूर्वी आपल्या मनात आलेला विचार आठवला आणि त्यालाही हसू आलं. आता आजूबाजूला बसलेले सगळे जे गडी होते त्या माझ्या आजोबांकडे आणि नानूकडे बघायला लागले की बाबा नानूने एवढी भीषण कहाणी सांगितली, त्याच्यावर बापूंना म्हणजे माझ्या आजोबांना हसू फुटलं. त्यांना हसताना पाहून हा नानू सुद्धा हसायला लागला.
आता दोघांच्या मनामध्ये आलेला विचार केवळ संयोगाने एकच होता. आजोबांच्या मनामध्ये ही सगळी घटना ऐकल्यावर आणि बटाव तिथेच बसून राहिलेला आहे हे ऐकून घेतल्यावर एक विचार पटकन चमकून गेला होता की बाबा लाकूड तोड्याची गोष्ट आहे, त्याच्यामध्ये लाकूड तोड्याची कुऱ्हाड एका विहिरीत पडते आणि मग एक देवी येऊन त्याला चांदीची, सोन्याची, हिरे माणकांची कुऱ्हाड देते. तसं काही देवीची वाट बघत तर हा बटाव बसलेला नाही ना. आजोबाने गमती गमतीमध्ये हा मनामध्ये आलेला विचार नानू समोर आणि त्या सगळ्या गड्यांसमोर सहज म्हणून सांगून टाकला. आणि त्यावेळेला नानू पण म्हणाला की बापू, तो बटाव तिथे बसलेला बघून माझ्या पण मनामध्ये हाच विचार आला होता की हा बहुतेक आता विहिरीतून येणाऱ्या जलदेवतेची वाट बघतो आहे आणि चांदीची सोन्याची कुऱ्हाड मिळाल्यानंतर आपण काय करायचं याचा विचार करतो आहे. असं सगळं हास्य विनोदाचं वातावरण तिथे सुरू असताना सगळे एकदम चिडीचीप झाले, कारण समोरच्या वाटेवरून दैत्यासारखा चालत येणारा बटाव सगळ्यांच्या एकदम नजरेला पडलं. आता बटाव येतो आहे म्हटल्यावर सगळेजण चिडीचूप झाले. बटाव तरा तरा अंगण ओलांडून पडवीमध्ये येऊन माझ्या आजोबांच्या समोर उभा राहिला. त्याने काही सांगायच्या आधीच माझे आजोबा त्याला म्हणाले, बाबा झाली गोष्ट मला समजलेली आहे. त्याच्यावर मग बटाव म्हणाला की बापू, आता दुसरी कुऱ्हाड आणायला मला पैसे द्या. बटावनी दुसरी कुऱ्हाड आणायला मला पैसे द्या म्हटल्यावर तिथल्या एका वातावरणामध्ये एक ठिणगी पडली. माझे आजोबा जे कनवाळू, कृपाळू, लोकांना मदत करणारे, अडल्या नडल्याला धावून जाणारे आणि गावचे खोत अशी त्यांची जी प्रतिमा होती त्या सगळ्याला उभे आडवे तडे जातील अशी एक घटना पुढच्या एका क्षणामध्ये तिथे घडली. बटावने दुसरी कुऱ्हाड आणायला पैसे द्या म्हटल्याबरोबर माझे आजोबा पिसाळल्यागत करायला लागले. ते म्हणाले, नाही देत जा. आता बापूंकडनं अडचणीसाठी कुऱ्हाड पडली म्हणून पैसे मागणाऱ्या बटावला बापू तोंडावर नाही म्हणाले. ही गोष्ट आधी बटावला आणि बाकीच्या गड्यांनाही कुठेतरी चमकवून गेले.
सगळे स्तब्ध झाले होते. बापूंशी वितंडवाद करायची किंवा बटावची बाजू जाऊन मांडायची कुणाची छाती नव्हती. तरी पण बटावने निकराचा प्रयत्न म्हणून परत एकदा बापूंना नम्य शब्दामध्ये सांगितलं की बापू, माझी कुऱ्हाड पडली, मला तेवढंच काम येतं, आता दुसरी कुऱ्हाड आणायला पैसे द्या. त्यावर ओटीवर बसलेले बापू अजून खवळले. बापू बटावला म्हणाले की मेल्या, इतकी वर्ष कुऱ्हाड चालवतोयस, माझ्या नजरेसमोर 10-15 वर्ष तू हे काम करतोय, पण मेल्या तुझ्या लंगोटीचा अजून काही पंचा सुद्धा झालेला नाही, त्यामुळे दुसरी कुऱ्हाड आणून तू काय दिवे लावणार आहेस? यामध्ये 100% सत्यता होती हे सगळ्यांना माहीत होतं. 12-15 वर्ष खरोखरच बटाव आमच्या घरी नियमाने येऊन मजुरी घेऊन लाकडं तोडत होता, पण त्याच्या परिस्थितीमध्ये तसा काही फार फरक पडलेला नव्हता. आणि आजोबांनी त्याच्या वर्मावरच बोट ठेवलं होतं की बाबा, अजून तू लंगोटी लावूनच फिरतो आहेस, अंग झाकण्यासाठी एक पंचा सुद्धा तुला अजून घेता येत नाही आणि आता नवीन कुऱ्हाड आणून तुझ्यामध्ये काय फरक पडणार आहे? बापूंचं हे सगळं वागणं सगळ्या बसलेल्या गड्याला आणि दुःखामध्ये चूर झालेल्या बटावला खूप जिव्हारी लागण्यासारखं होतं. बटावने विषय वाढवला नाही, तिथल्या तिथे तो मान वळवून पावलं टाकत आपल्या घरी निघून गेला. रात्रभर त्याला झोप लागली नाही. बापूंकडे पैसे मागितले, बापू पैसे देत नाहीत. गावामध्ये हुकमी कुऱ्हाड आणण्या इतके पैसे आपल्याला अंगावर देईल असा कोणी माणूस नाही. देवरुखामध्ये आपली ओळख नाही आणि आता देवरुखातून कुऱ्हाड आणावी लागते की संगमेश्वरापर्यंत जावं लागतं हे त्याचं त्यालाच माहीत नव्हतं. पण कुऱ्हाडीशिवाय आपला काही निभाव लागणार नाही हे तळमळत तळमळत विचार करत त्याने रात्र काढले. सकाळी नेहमीच्या वेळेपेक्षा लवकरच त्याला जाग आली. जाग आली कसली, त्याला झोपच लागलेली नव्हती. सकाळी सगळं आपलं एका वेगळ्या मूडमध्ये दुःखी अंतःकरणाने थोड्याशा बापूंवरच्या रागाने त्यांनी उरकलं आणि सगळं सर्वसाधारणपणे 7:30-8 वाजता एक एक गडी येऊन माझ्या आजोबांच्या घरी हजेरी लावायला लागत असे. हा सगळ्यांच्या आधी येऊन उभा राहिला. आजोबा नुकतेच सकाळचा चहा पिऊन अंगणामध्ये थोडंसं इकडचं तिकडचं काम बघत होते. परत एकदा आलेल्या बटावने बापूंना समोर जाऊन सांगितलं की बापू, कुऱ्हाडीला पैसे द्या.
बापू हसले. बापू काहीही बोलले नाही. बापू चालत चालत अंगणाच्या बाहेर गेले. तिथे गुरांचा गोठा होता. त्या गोठ्यामध्ये पडलेली एक चांगली टोपली उचलणे आणि परत येऊन बटावच्या हातामध्ये दिली. नंतर आपल्या काळजातलं, मनातलं, विचारातलं, डोक्यातलं असं काहीतरी आजोबांनी शांत शब्दामध्ये बटावला सांगितलं. बटाव मान खाली घालून नुसतं ते ऐकून घेत होता. आणि मग आजोबांचं सांगणं झाल्यानंतर आजोबांनी दिलेली ती टोपली घेऊन बटाव परत जंगलामध्ये चालता झालं. 2-2.5 तास त्या जंगलामध्ये घालवून मे महिन्यामध्ये करवंदीच्या फुललेल्या जाळ्यामधून कधी टपोरी काळ्या रंगाची, कधी लालसर रंगाची, कधी कच्चे अशी करवंद त्याने भराभरा ओरबाडून काढले आणि अर्धा हारा 2-2.5 तासामध्ये भरून गेला. करवंदाने भरलेली ती टोपली घेऊन मग जेवायच्या वेळेच्या थोडा आधी हा बटाव आपल्या घरी गेला. बोरांना पाठवून त्याने आजूबाजूच्या झाडांची पानं, विशेषतः फणसाच्या झाडाची पानं मागवली. बायकोला बरोबर घेऊन 2 मुलांना मध्ये बसवून त्या सगळ्यांनी मग आणलेल्या पानांचे द्रोण तयार केले आणि जंगलातला ताजा ताजा मेवा, म्हणजे ज्याला आपण काळी मैना म्हणतो, ते रसरशीत अशी करवंद या सगळ्या द्रोणामध्ये 2 मुलं, बायको आणि बटावणी भरले. 30-40 द्रोण तयार झाल्यावर मग ती टोपली या बटावणी आपल्या खांद्यावर टाकले आणि तो गावामधून बाहेर निघाला थेट देवरुखच्या दिशेने. देवरुखच्या रस्त्यावर मध्ये मध्ये कुठे 8 उमऱ्यांच्या, कुठे 10 उमऱ्यांच्या अशा वाड्या म्हणजे छोटी छोटी गावं होती. जाताना करवंद घ्या, करवंद घ्या करत बटाव ओरडत चाललेला होता. त्या 8 पैकी 6 घरांनी ही आरोळी ऐकल्यानंतर बटावला थांबवलं. त्याच्या हाऱ्यामध्ये बघितलेली ती रसरशीत करवंद बघून सगळ्यांना आश्चर्य वाटलं. त्यावेळेला जो काही भाव असेल, आणा 2 आणा, ते देऊन या 8 पैकी 6 घरांनी करवंद घेतले आणि देवरुखात जाईपर्यंत त्याचा अर्धा माल संपलेला होता. देवरुखातल्या सगळ्या आळ्या गल्ली बोळातून बाजारपेठेतून फिरून पुढच्या तासा दीड तासामध्ये हा नेलेला सगळा रानमेवा या बटावकडून संपुष्टात आला. रिकामी टोपली घेऊन हा देवरुखातून निघालेला बटाव संध्याकाळ व्हायच्या सुमारास परत घरी आला. तेव्हा एक दिवस मरणाची कुऱ्हाड चालवून लाकडं तोडून बापू जेवढी त्याला मजुरी देत होते त्याच्या दुप्पट पैसे आणि वर काही आणे तोपर्यंत या बटावच्या खिशामध्ये खुळखुळायला लागलेले होते. दुसऱ्या दिवसापासून बटावचा हा जंगलात जायचा उपक्रम चालूच राहिला. करवंदाबरोबर मग त्याने काही झाडावर जे पिकलेले रातंबे होते ते टोपलीमध्ये जमा केलं. कुठे चांगल्या कैऱ्या लागलेल्या होत्या त्या तोडून आणलं आणि मग दुसऱ्या दिवसापासून निघून रोजच्या रोज जंगलातला ताजा मेवा विकायचं काम देवरुखापर्यंत फेरी मारून या बटावनी सुरू ठेवलं. आणि खरोखरच पाऊस सुरू व्हायच्या आधीपर्यंत बटावची परिस्थिती चांगल्यापैकी सुधारली आणि कुऱ्हाड ज्या दिवशी पडली त्या दिवशी आजोबाने त्याला जे हिणवलेलं होतं की मेल्या तू अजून लंगोटीतच आहेस, चांगला पंचा सुद्धा तुला घेता येत नाही, पण महिन्या दीड महिन्याच्या एकंदर या वेगळ्या मार्गावर चाललेल्या आणि केलेल्या परिश्रमामुळे बटावची खरोखरच परिस्थिती सुधारली आणि त्याची लंगोटी जाऊन अंगावर पंचा आला. मुलांना आणि बायकोला आयुष्यात पहिल्यांदा नवीन कापडं म्हणजे कपडे घेण्याइतकी ऐपत या महिन्या दीड महिन्याच्या परिश्रमाने या बटावने अर्जित केलेली होती. त्याच्यानंतर मग या बटावला एक वेगळाच नाद लागला. लोकांच्या गरजा ओळखून जंगलामध्ये फिरून त्यांना ज्या वस्तू लागतील त्या निसर्ग ज्या दोन्ही हाताने मुक्त हस्ते उधळत असतो त्या फक्त जमा करायच्या, वाटल्या तर त्याच्यावर पाणी मारायचं, द्रोणात भरायच्या आणि विकत सुटायचं. त्याच्यानंतर मग आजोबांनी देवरुखाला जाऊन तेव्हा त्यावेळेला जेव्हा तिथे देवरुखातले वैद्यबुवा एक साने म्हणून होते त्यांच्याशी थोडीशी लगट घातली, आपला असलेला परिचय कामाला लावला आणि मग शास्त्री बुवांच्या म्हणजे त्या वैद्यबुवांच्या मनामध्ये भरवून दिलं की बाबा तुमचं आता 60च्या पुढे वय झालेलं आहे, तुम्ही जंगलामध्ये जाऊन कुठे कुठे ती झाडं शोधून तुम्हाला लागणारा झाडपाला, झाडाची मुळं, खोडं, सालं घेऊन येता, आता हे काही तुमचं वय राहिलेलं नाही.
शास्त्री बुवांना हे हळूहळू पटलं, पण म्हणे बापू मी गेल्याशिवाय जाणार कोण, पर्याय काय? त्याच्यावर मग बापूंनी आमच्या बटावचा पर्याय सुचवला. 2-4 दिवसांनी या बटावला घेऊन शास्त्री बुवांकडे माझे आजोबा गेले. त्यांना लागणारे सगळी मुळं, पानं, झाडं कशी खुडायची, कशी आणायची हे शास्त्री बुवांनी बटावला सांगितलं. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून या कंदमुळं बरोबरच औषधासाठी लागणाऱ्या वनस्पतीसुद्धा देवरुखातल्या शास्त्री बुवांना बटाव घरपोच आणून द्यायला लागला. त्याच्यानंतर झपाट्याने किती परिस्थिती सुधारत गेलेली असेल याची कल्पना आपण करू शकता. आणि त्याचा कळस अध्याय म्हणजे 1978-79 साल येईपर्यंत मुंबईमध्ये वन औषधी किंवा जंगलातल्या मुळ्या बिळ्यांचं जे काही गोरा गांधी नावाचं एक प्रसिद्ध दुकान आहे, त्या दुकानामध्ये बटावचा माल येऊन पडायला लागला. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं हा माझा जो ठाम विचार आहे त्या विचाराला बळकटी देणारी ही एक गोष्ट. आजोबांनी माझ्या डोळ्याच्या समोरच बटावला हिणवलेलं होतं, खिजवलेलं होतं, पण तसाच त्याला न सोडता दुसऱ्या दिवशी टणटणात फुगुटा घेऊन राग घेऊन आलेल्या बटावच्या हातामध्ये आपल्या गोठ्यातली एक टोपली देऊन त्याला एका नव्या रस्त्यावर धाडलेलं होतं.